विरोध दर्शवला. मला आज आपल्याला एक सांगू वाटतंय, ज्या वेळेस ते रजिस्टर ऑफिस गेल्यावर एवढा मोठा विरोध झाला असता त्यावेळेस, तर आज हे धाडस त्यांनी दुसरं ऑफिस नेण्याचं अनगरला केलं नसतं. त्यामुळं आज आपल्या स्वाभिमानी मोहोळच्या जनतेने इथं आले, सर्व मोहोळकरांचं, सर्व स्वाभिमान जनतेचं मी मनापासून अभिवादन करतो. आता दोन महत्वाची ऑफिस अनगरला गेली, तिसरं टार्गेट आहे पंचायत समिती, चौथं टार्गेट आहे पोलीस स्टेशन. असं करून तुम्ही अनगरलाच तालुका, जिल्हा, राज्य, देशच घोषित करा. काय अहो, सर्व जनमानसाची भूमिका लक्षात घेऊन ह्या यशवंत मानेनं एवढं मोठं पाप केलेला, आजपर्यंत 30 ते 40 वर्षाच्या कालखंडात ह्या मोहोळ तालुक्यावर कुठल्याही आमदारांना असे निर्णय घेतलेले नाहीत. पण असे जनमानसाच्या जनविरोधातले निर्णय घेऊन आपण जेव्हा ही जनतेवर वेळोवेळी एक अत्याचार, एक अन्याय लादण्याचा प्रयत्न करताय, मी आपल्याला इथं सर्व स्वाभिमानी मोहोळकरांना एक विनंती करतो की आपण सर्वांनी या मोहोळ तहसील समोर एक तीव्र असं आमरण उपोषण करावं. कारण की आमरण उपोषणामध्ये जेवढी ताकद आहे तेवढी ताकद मला वाटत नाही या लोकशाहीमध्ये कुठल्या उपोषणामध्ये असेल. ज्या लोकांना या मोहोळविषयी खरा स्वाभिमान आहे, तळमळ आहे, अशा लोकांनी आमरण उपोषणासाठी नावं द्यावी. इथं मेंबर जे इच्छुक नाव आहेत, इच्छुक नावं घ्यावी आणि रोज आमरण उपोषण करून आपण शासन दरबारी ह्याचा न्याय मागावा. ज्या राधाकृष्ण विखे पाटलानं हा दुसरा निर्णय दिला, वेळोवेळी जनतेच्या विरोधातला निर्णय देऊन सुद्धा त्यांना मी एक सांगू इच्छितो, इथं सर्वप्रथम राधाकृष्ण विखे पाटलाचा सुद्धा जाहीर निषेध आहे. त्यांना असले निर्णय घेऊन त्यांच्या मतदारसंघात त्यांना पराभव झाला. असं करून आता त्यांना इथले सुद्धा आमदार पराभूत करायचे. ज्या वेळेस या मोहोळच्या विरोधात कुठलाही आमदार असो, कुठल्याही पक्षाचा आमदार असो, पण मोहोळच्या विरोधात ज्या वेळेस निर्णय होतील तर त्या आमदारला त्याची खऱ्या अर्थानं जागा दाखवायची आहे आपल्याला.
आणि या मोहोळकरांनी स्वाभिमानाने इथं एवढ्या मोठ्या संख्येने उपस्थित राहून आता येणारी दिशा ठरवून कसं तीव्र आंदोलन उभा करता येईल हे सर्वांनी मीटिंगमध्ये ठरवून पुढील आंदोलनाची दिशा ठरवून हे रजिस्टर ऑफिस असो किंवा आता तहसीलदार ऑफिस असो, हे दोन्ही ऑफिस कॅन्सल करून मोहोळ शहराचं जसं वैभव आहे तसं वैभव ठेवण्यासाठी सर्वांनी सहकार्य करावे. ह्यांच्या डोक्यात ही मोहोळ फक्त माढ्यापेक्षा सुद्धा ही मोहोळ एकदम बकास झालं पाहिजे. जसं आज मोहोळकरांनी पूर्ण मोहोळ शहर बंद करून पाठिंबा दिला, तसा या चारी मंडलच्या गावांनी आपल्या गावातले दुकाने सर्व बंद ठेवून या आंदोलनाला पाठिंबा दर्शवावा. आणि आपल्या सर्व लोकांनी खऱ्या अर्थानं आता रस्त्यावर उतरण्याची वेळ आलेली आहे. जे काय आंदोलन असेल, मी एक छोटा कार्यकर्ता म्हणून सर्वांच्या पुढे राहून आंदोलनात सहभाग नोंदवीन.